नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी विकी पाटील, आपलं खानदेश बैल बाजार यूट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी मित्रांनो, आज वार मंगळवार 6 ऑगस्ट 2024चा तुम्हाला मी धुळे बैल बाजार दाखवण्यासाठी आलेलो आहे मित्रांनो. तर धुळ्याचे प्रख्यात व्यापारी मधुकर गुलाब चौधरी यांच्या दावणीला आपण आलेलो आहे मित्रांनो. तर पाहू शकता, एकच नंबर बैल जोड्या त्यांनी विक्रीसाठी आणलेले आहेत. संपूर्ण खरेदी यांची बेले बाजाराची असते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण जोड्यांच्या किमती वगैरे जाणून घेऊया. अण्णा नमस्कार.
नमस्कार दादा.
किती आणलेले आहेत आपण आज?
तीन जोड्या, सहा.
तीन बैल जोड्या आणलेल्या आहेत, सहा बैल आहेत म्हणजे आपल्याकडे आज.
हां, बेला.
कुठली खरेदी असते आपली? बेले बाजाराची खरेदी असते. धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीला आपली प्रॉपर दावण असते.
दावण.
शेतकरी कधी पण आला तरी आपल्याला जोड्या भेटणार आहेत या ठिकाणी. या जोडीचे काय लावले मग आपण एक नंबरचे?
यांचे सांगायला 95.
सांगायला 95,000 रुपये किंमत याचीवाली आणि द्यायला कितीपर्यंत होतील?
85.
85पर्यंत. बाजारामध्ये कितीला मागणी झाली यांचीवाली?
70, 75.
70 किंवा 75ला मागितले गेलेत. कसे दाताला दोघे?
एक करतात ते.
दाताला हे दोघी करतात. काय गॅरंटी आहे यांची?
सर्व कामाची गॅरंटी मार्के.
फुल गॅरंटी, मार्के बसेच्या पण मालक असणार आहेत. कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण असणार आहेत. बरोबर. या जोडीचे मधली?
यांचे सांगायला 75.
सांगायला 75,000 रुपये आणि द्यायला मग 65पर्यंत होतील.
65. चार चार राहते.
फक्त चार चार दात आहेत. कशा चालूच मग हे?
गाड्या वखरला.
गाड्या वक्करला चालू आहेत मित्रांनो. फक्त चार चार दात आहेत. सांगायच्या किमती असतात. शेतकरी आला तर 2-4 हजार रुपये कमी होतात जोडीच्या मागे. या जोडीच्या अण्णा हिचे?
या जोडीचे?
हा,
या जोडीचे 75.
75,000 रुपये सांगायला आहेत.
हां,
व्यवहार कमी जास्त होणार आहेत. गॅरंटी वगैरे कामाची यांची पण संपूर्ण असणार आहेत. मार्के बसीचा पण मालक असणार आहेत.
मालका.
चॅनलच्या माध्यमातून शेतकरी आला अजून कमी होतील पैसे.
हां.
बरोबर. मित्रांनो, आज त्यांच्याकडे म्हणजे सहा बैल विक्रीसाठी आलेले आहेत, म्हणजे तीन जोड्या आहेत. क्वालिटी वगैरे चांगली आहे, कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण असणार आहेत. मार्के बसे स्वतः मालक असणार आहेत. तर आपण प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून अण्णा शेडे यांचा नंबर टाकलेला असतो. जर तुम्हाला खरेदीसाठी यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा, घेण्याचा प्रयत्न करा. पाहू शकता, तुम्हाला आता मागून जोड्या दाखवतो मी. हे एक नंबरची जोडी पाहू शकता आपण. जोडी पहा मित्रांनो, जोडी मस्त आहे, गॅरंटीची जोडी. त्यांना आता लवकर आता पोळा येणार आहे मित्रांनो. आता तुम्हाला जर जोड्या घ्यायच्या असेल तर घेऊन टाका तुम्ही. पाहू शकता या ठिकाणी ही एक जोड आहे आणि एक शेवटली जोडी एक. ठीक आहे, जोड्यांच्या किमती वगैरे आपण व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलं. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर अण्णा यांची प्रॉपर दावण असते. अण्णा, नाव नंबर सांगा आपला.
मधुकर गुलाब चौधरी, 7030384130.
बरोबर आहे. मित्रांनो, आपल्याला मोबाईल नंबर सांगितला आहे. तुम्हाला जर खरेदीसाठी यायचं असेल तर आपण व्हिडिओच्या खाली पण त्यांचा खाली नंबर टाकलेला असतो. चांगला व्यवहार आहे, एक नंबर व्यवहार आहे मित्रांनो. आणि खरेदीसाठी आले तर 2-4-5 हजार रुपये प्रत्येक जोडीच्या मागे कमी होणार आहेत. जोड्या वगैरे पाहू शकता आपण या ठिकाणी. कारण मित्रांनो, सांगायच्या किमती असतात, व्यवहार झाल्यानंतर कमी बी होतो. आणि कसं राहतं या ठिकाणी उधारचा व्यवहार पण आहे, कारण जोड्या गॅरंटीच्या असतात या ठिकाणी संपूर्ण. आणि त्यांच्या दावणीला टोटल खिल्लार जोड्या असतात, कारण संपूर्ण खरेदी बेले बाजाराची असते आणि बेले बाजारामध्ये सहसा खिल्लार जोड्या येत असतात. पहिलेपासून ते आपल्या दावणीला खिल्लार जोड्या विक्रीसाठी आणत असतात. एक नंबर व्यवहार आहे, मोठ्या मापाच्या जोड्या असतात. सीझनमध्ये आपल्या चॅनलच्या माध्यमातून बरेच जोड्या विकल्या मित्रांनो त्यांनी. आता पण जोड्या चांगल्या आणलेल्या आहेत.